महानगरपालिकेच्या काही महत्त्वाच्या योजनांबाबत माहिती देताना माननीय आयुक्त महोदयांनी सांगितले की, महानगरपालिकेने मलनिस्सरणाचे नवीन दोन प्रकल्प हाती घेतले असून यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या नगरोत्थान महाअभियान अंतर्गत नालासोपारा पश्चिम येथे चौतीस पॉईंट पाच क्षमतेचा व रुपये तीनशे एकोणतीस कोटीचा प्रकल्प, तसेच नवघर माणिकपूर येथे सत्तेचाळीस क्षमतेचा व पाचशे सहा कोटींच्या प्रकल्पाचा समावेश असून या दोन्ही प्रकल्पांना राज्यस्तरीय तांत्रिक समितीची मान्यता प्राप्त झाली आहे. शासनाकडून लवकरच या कामांबाबतचा निधी टप्प्याटप्प्याने प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे नालासोपारा पूर्व येथे तृतीय स्तरीय प्रक्रिया केंद्र उभारणीचा रुपये एकसष्ट कोटीचा प्रस्ताव शासनाच्या मंजुरीसाठी पाठविण्यात.